नैसर्गिक उल्कापातामुळे निर्माण झालेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या अशा खाऱ्या पाण्याचे सरोवर असलेल्या lonar सरोवराची पाण्याची पातळी दोन पॉईंट एकोणसत्तर मीटरने वाढल्याने आता या lonar सरोवरात असलेल्या प्राचीन मंदिर आणि जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. अचानक गेल्या तीन ते चार वर्षात सातत्याने पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याने lonar सरोवराच्या अभ्यासकांसाठी आता हा चिंतेचा विषय बनला आहे. गेल्या दोन तीन वर्षात दोन पॉईंट एकोणसत्तर मीटरने वाढ झाल्याने सरोवर काठावरील असलेलं दहाव्या आणि बाराव्या शतकातील बगीचा महादेव मंदिर, अंबरखाना महादेव मंदिर, मोर महादेव मंदिर पाण्याखाली गेले आहेत. तर कमळजा मातेचं असलेलं प्रसिद्ध मंदिर तिन्ही बाजूने पाण्याने वेढलं गेलं आहे. यापूर्वी सरोवराच्या जलपातळीत वाढ कमी होती. सद्यस्थितीत ती कमी न होता वाढत असल्याने सरोवरात असलेली जैवविविधता ही धोक्यात आली आहे आणि त्यामुळे हा संशोधनाचा आणि चिंतेचा विषय बनत चालला आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं सरोवर म्हणून lonar सरोवराची ओळख आहे. तर जगातील दोन नंबरच्या खाऱ्या पाण्याचं सरोवर म्हणून देखील lonar सरोवराची ओळख आहे. या सरोवर परिसरात अनेक विकास कामं झाली आहेत, तर जलसंधारणाचीही कामे झाली आहेत. त्यामुळे या सरोवरातील झरे प्रवाहित झाले आणि त्यामुळे पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे lonar सरोवराची जैवविविधता ही मोठ्या प्रमाणात धोक्यात आली आहे आणि त्यामुळेच आता याविषयी अभ्यासकांनाही चिंता वाटू लागली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मी नमस्कार, मी उमेश चिपडे, मी लोणारकर टीम. आपल्या lonar सरोवराची पाण्याची पातळी खूप वाढलेली आहे, त्यामुळं येथील पुरातन मंदिराला खूप धोका होण्याची शक्यता आहे. त्या पाण्यामुळं मंदिरं खूप पडा पडत आहे आणि दगडंसुद्धा जमीन आणि दगड तिथले झीज होत आहे.
गेल्या सात वर्षापासून आपण lonar सरोवर, जैवविविधता, पाणी पातळी व अभयारण्य, प्राणी याचा अभ्यास करत आहोत. या lonar सरोवराचे पाणी सातत्याने वाढतच आहे. यावर अंकुश घालणं खूप गरजेचं आहे, कारण पाणी जर वाढलं, पातळी जर वाढली तर आपल्या जैवविविधतेला धोका निर्माण झालेला आहे. येथील पुरातन मंदिरं जी आहेत तीही पाण्याखाली गेलेली आहे. इथे नवव्या दहाव्या शतकामधली बांधलेली पुरातन मंदिरं आहेत. lonar सरोवराच्या काठावर बारा मंदिरं आहेत, त्यापैकी पाच ते सहा मंदिरं ॲक्च्युली पाण्यामध्ये गेलेली आहेत. ते आता परत रिस्टोअर करणं खूप अवघड झालेलं आहे. यामुळे या पाणी पातळीवर एक विशेष टीमने अभ्यास करण्याची गरज आहे की हे पाणी पातळी का वाढते. आत्ताच व्ही नॉचचा अहवाल जो आला त्यामध्ये दोन पॉईंट एकोणसत्तर मीटर एवढी ही पाणी पातळी वाढलेली आहे व आणखी ही सातत्याने वाढतच आहे. हे वाढवणं म्हणजे एक धोका निर्माण झालेला आहे. याचे वाढण्याचे कारण बरेच आहेत. यामध्ये प्लांटेशन झाले आहे, पाणी जिरवण्याचा प्रयत्न झालेला आहे बाजूला, किंवा रोडवर जी माती टाकलेली आहे तीही यामध्ये वाहून गेलेली आहे. यामुळे याचं नॅचरल जे पाणी सोर्स जाण्याची जागा होत्या त्या जागा बुजल्या गेल्या व याची जी खोली आहे ती कमी झाली. यामुळे इथं मानवीय हस्तक्षेप कमी झाला पाहिजे. इथे खोदकाम नको व्हायला. हे खोदकाम बंद झालं व या गोष्टी जर झाल्या तर पाणी पातळीत नक्कीच घट होईल. आणि यामध्ये जे नॅचरल सोर्स येत आहेत, जे झरे यामध्ये वाहत येत आहेत, त्या त्याच्या झऱ्याचं पाणी काही प्रमाणात आपण लिफ्ट करून जर गावात नेलं तर यावरही फरक पडेल, अशी आमची मी लोणारकर टीमची इच्छा आहे. धन्यवाद.